भाजी वगैरे बघताना.
तू मजा.
बघू. ओए, झेला झेला.
थांब, तू बोट नको काढू हा लगेच. डुबो अजून पाण्यात.
माणसा इथे एकदम गाववाली झाले तिकडे.
भगवान, 5 मिनट के लिए हवा रोक दो.
हाय ऑल ऑफ you, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी फर्स्ट टाईम व्लॉग बनवतो. मी व्लॉग बनवणार नव्हतो, पण म्हणजे बनवतो, कारण ही माझी बहिणीचं चानू, तर ती व्लॉग बनवायची आणि ती आता बनवत नाही, कारण तिचं दोन यूट्यूब चॅनल आहे. तर मी तिला सांगता व्लॉग बनव, कारण म्हणजे व्ह्यूसाठी नाही, पण आपली एक मेमरी राहतं, नंतर बघायला मजा येतं म्हणून. म्हणून आता मीच बघू तो काम करतो, जमतं का मला. बघत राहता. आम्ही चाललो मावशीच्या इथे फार्म हाऊसला. आता नेरळ स्टेशनवरून आम्ही रिक्षामध्ये बसलो नाही, इकडून फार्म हाऊसला जाणार आहोत. आता तिथे डायरेक्ट गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आणि आमचं स्वागत करायला ॲश आले. आता यो जाम नाटका करेल. जाम झाडं लावलं मावशीने आंब्याची आणि इथं झाडं पेरूची आणि आवरी मोठी माझ्यावर बॅग दिले, मला उचलत पण नाही. जाम झाडं तुटले नाही तर त्या दिवशी गारा पडलेल्या, तर जाम नुकसान पण झाला. नजारा चढाला. आम्ही तो पोचलो, अजून मावशीचा पोचली नाही, कारण त्यांची ट्रेन मिस झाली डोंबिवलीवरून. डोंबिवलीची मावशी येणार, मनसा, वैष्णवी ताईना, बाबू. अजून दुसरं कोण येईल माहीत नाही. आता येतील तेव्हा मला समजेल कोण आले कोण नाही. ना घरान आतमध्ये फर्निचरचं काम पण चालू आहे. हा, आमची शानू आलेली आता. हाय कर शानू, सगळ्यांना बोल सबस्क्राईब कर. मावशीला सबस्क्राईब करायला सांग, बोल सबस्क्राईब करा. ही बघ वैष्णवी ताई आणि मागं मावशी येतं चालत चालत. आणि एक पार्सल इथं आधीच पोचले. मनसाला बघून ॲश आणि फर्स्ट जाम खुश झाले. ए, आपण कुठं आलो फिरायला? कुठं आलो आपण? अजून तिघी जणी आल्या, आद्या, अजून अपर्णा मावशी, पिंकी मावशी. तर संध्याकाळ झाले आणि आम्ही बाहेर बसलो टाइमपाससाठी. आणि इकडचे सनसेट ते एकदम भारीच दिसतं, तुम्हाला दाखवतो आम्ही. एकदम भारी व्ह्यू आहे इकडचा. इथं आल्यावर जाम भारीच वाटतं.
सगळी बाहेर बसले, लाईट गेली, त्याच्यामुळे जाम गरम होतं आणि हवा पण येत नाही, नाहीतर डेलीची जाम हवा येते इथं. आता सगळे चाय प्यायला बसले.
आणि तो समोर माथेरानचा डोंगर आहे.
हा, तो सगळाच नाही मी माथेरानचा डोंगर आहे समोर. असं तर दुसरे टायमाला, दुसऱ्या सीझनला म्हणजे फक्त मार्च पासून इथं आवरा गरम व्हायला लागले, नाही तर इथं फॅन पण नाही चालू ठेवत, आवरी थंडी लागतं. पण आता जामच गरम होतं, तर त्याच्यानं दुसरी लाईट पण गेली. आवरा गरम होतं तरी सगळ्यांना चाय पूजन. कोणी असं बोलत नाही का मला चाय नको.
थंड थंड चिल.
चहा तर आम्ही देत नाही, पण ती खारी एकदम एन्जॉय करतो कुरकुर करून ती बघ.
बघू, मला पण एक दे ना मनसा.
मंच.
चाय बी पिला सगळे बी. आता सगळी चालले न तिथं खालती झाडांजवळ बसायला, कारण वरती पक्काच गरम होत होता. आता झाडामध्ये आलो तर जरा थंडावा तरी वाटतं, बरा वाटला. झाडा जाम जरुरी आहे. परत लाईट गेले आणि उद्या मावशीचा बड्डे आहे म्हणून फुगं फुगवत घेतले आणि डेकोरेशनची तयारी चालू आहे. आता बघू परत किती वाजता लाईट येतं, बड्डे पण सेलिब्रेट करायचं आम्हाला. भजी बनवल्या मावशीनी ना, सगळी भजी खायला बसले. हिला नाही दिला भजी.
ए बाबू जे.
कशी लागतात द्या भजी? कशी लागते छान?
तुम्ही वटले म्हणून का?
मीनी कुठं वाटले?
डाल.
<laughs> डालीचं वाटण मिनी केले बरोबर, तेव्हाच टेस्टी लागतं भजी.
कोण बोलला?
12 वाजत आला, अजून डेकोरेशन झाला नाही. डेकोरेशन चालू आहे. पहिले भिंतीला लावलेला तर सगळा गलत होता, चिपकलाच नाही. आता दरवाजाला चिटकवला. मावशीची तयारी चालू आहे. चानू डेकोरेशन करता. <laughs> एक मेल्ट झाला दुपारी गरमीमुळं पूर्ण. लिहिलेला चाय विना चैन कहा रे, I love चाय. पण आता
बिना चैन कहा.
हा, बस तवराच राहिला.
I love hard.
Hard होता. त्याच्या हालत झाले तुम्ही बघा.
किसी ने कुछ नहीं देखा.
<laughs> मावशीला गिफ्ट आणले मनसानी ना वैष्णवी ताईनी. खोल मावशी गिफ्ट.
एक पण कुठं धड नाही.
बघू आता मावशी गिफ्ट खोलतात, त्याच्यान क दिले बघायला. आता जाम गिफ्ट भेटले न मावशीला. अरे पॅकिंग में पॅकिंग पूर्ण शृंगार दिले मावशीला.
जाम काय काय दिलं.
उद्या मावशी.
सगळे गिफ्ट खोलायला घेतले आणि आवर गिफ्ट मावशीला एकटीला खोलायलाच जमत नाही. यो सगळं सामान म्हणजे मनसानी मनसासाठी घेतले असं मला वाटलं. बरोबर आहे ना? मी तुला एकदम बरोबर ओळखतो. मेकअप.
थांबा जरा.
मग मावशी, तुला कसा वाटला our gift बघून? मावशी, तुला कसा वाटला our gift बघून?
एक्स्ट्रा पैसा काटला, ओव्हर ऍक्टिंग का 50 रुपये काट ओव्हर ऍक्टिंग.
ये ऍक्टिंग है.
मैं चली.
मावशी, काहीतरी बोल दोन शब्द आता.
दोन शब्द बोला फक्त.
धन्यवाद.
आज फार्म हाऊसवर आमचा दुसरा दिवस आहे. काल रात्री बड्डे सेलिब्रेट करायला थोडा उशीर झाला आणि सगळी झोपली नंतर. आता आज पण बड्डे सेलिब्रेट करायचा म्हणून जेवणाची तयारी वगैरे चालू आहे. मम्मीसा वगैरे जेवण बनवतात, मनसा ना मामा पण येणार आहे. आज मावशी अर्धे जातील पण आम्ही राहू आज पण. आता अजून दाखवीन तुम्हाला पुढं कसं होणार आहे ते. बोंबील बनवले माणसानी आणि बिर्याणी पण ती बनवणार आहे ना. वैष्णोताईनी का बनवला?
काहीच नाही.
<laughs> ती फक्त ऍक्टिंग करतं बनवायची.
मी त्याला तयारी करून देते, बाकी बनवते.
हा, पर्णा मावशी, पिंकी मावशी त्या घरी गेले आणि मामा पण आले. मामा म्हणजे आमची मावशी, तिचा बड्डे, तिचा नवरा आले. या बसल्या ना. अजून मनसाची बिर्याणी रेडी नाही झाली.
4 तास झाले.
हा, 4 तास झालं बिर्याणीच बनवतं ना, तयारी चालू आहे तिची. इथं येऊन बसले बिर्याणी बनवायची सोडून ना. आता मोठी मावशी आणि डॅडी पण येणार आहे, निघले आणि त्यांनी कॉल पण केलेला. काल मावशीला नेलपेंट गिफ्ट दिले आणि त्याच्यावर प्रयोग चालू आहे, नेल आर्ट करण्याचा प्रयत्न करतात. माणसाला सजेशन दिले, नेल आर्टचा चॅनल खोल यूट्यूबला. बघू आता यांचा सक्सेस होतं का प्रयोग.
दुसरी साईडला टाक तशी.
नेलपेंट वेस्ट करायची कामं चालू आहे.
कशाला करतो बस.
मग माणसा, तुला खूप वाटतं युट्यूब चॅनल खोलाचा का नाही?
ह्या दोघी नसल्या का खोलू.
गिर जा रे भैया, गिर जा.
ते कशाला?
मधल्या जे अरे.
अरे, ते ना हो पाएगा.
अरे भगवान.
एकदा एकदा एकदा.
नेल पेंट वेस्ट करताना या.
थांब थांब, लास्ट.
दाखवा, करून दाखवा. करून दाखवला तर तुम्हाला मानू.
बस झालं.
थांब माणसं, तू नको गिरवू.
पण युट्यूब चॅनल तर माणसाला खोलाचा नेल आर्टचा.
यो बंद कर.
पण मी असं नाही करणार.
थांब, तुला थोडं ओला करू आपण, याला दिल बनवू.
ओय, झेला झेला.
टाकू?
हा टाक, ये सच टाक.
टाक. टाक.
हा टाक. थांब, तू बोट नको काढू हा लगेच. डुबो अजून पाण्यात. हा.
राहू दे का थोडा वेळ?
असा काढ, असा. हा, असाच काढ.
ए नाही, सुकल्यावर भारी वाटेल तो.
ग बस.
नाही, थांब तू सुकून.
ग बस.
म्हणजे तुला कसा वाटत या सगळा करून?
मी तर शिकार आहे फक्त.
तर
मी तुम्हाला सांगते, या दोघींच्या मागे लागू नका, हे दोघं
शेरनी.
ती युट्यूब चॅनल खोलणार आहे नेल आर्टचं, तुम्ही तिला सबस्क्राईब करा.
पागल आहेत.
कशा पण असू दे, नेल आर्ट सबस्क्राईब करा.
कमेंट मध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं.
अशा भारी भारी नेल आर्ट शिकण्यासाठी मनसाला सबस्क्राईब करा.
पण मी हा केलाच नाही. जो दिल फाटतो तो माणसाच्याच नावाने.
इथे आपण
आज जामच इथं हवा सुटले, म्हणजे नेहमी जास्त, पण कालपासून नव्हती तेवढी हवा ना, आता जाम हवा चालू झाले, म्हणून आता गरम पण होत नाही ना. काल लाईट पण गेलेली, हवा पण नव्हती. आज लाईट ना गरम पण होत नाही, जाम हवा सुटले. मावशी गेल्या तिथं खाली झाड सुकलेलं तो तोडत होती तेवी. मावशी, मामा, मनसा ना मम्मी तिथं गेले. मनसा इथे एकदम गाववाली झाले, तिकडच्या खाली जाऊन लाकडा विकडा आणल्या.
काय तो गावालाच गाणं लावला मी बोलला. तू मगाशी
हवा आता इथं आग पण पेटत नाही.
भगवान 5 मिनट के लिए हवा रोक दो.
इंद्रदेव.
इंद्रदेव कशाला पाऊस करायला?
हा ना.
अरे थांबलेली हवा कर ना पटकन.
मावशी, मम्मी ना मामा गेलेली आंबे आणायला दुसरे फार्म हाऊसला ना, फणस पण आणलाय, दाखवतो मी.
तुला आणलाय म्हणून आम्ही.
आता डॅडी आणि मावशी पण पोचली. मावशीला केक आणायला सांगलेला, तो घेऊन ती येत होती. लांब आहे एकदम गाडी. मोठी मावशी आली आणि तिने मावशीसाठी गिफ्ट कप सेट आणले, जाम भारी आहे.
ताई, मला दाखव. तेव्हा मी गवतीचे आणले कापून.
<laughs> मावशीचा रेकॉर्ड हो गया.
ये मेरे साथ जबरदस्ती हो रही है. माझी फेवरेट मावशी आले.
आमची मोठी मावशी आले, अजून एक शैला मावशी आली नाही. फायनली आता बिर्याणी रेडी झाले, आता लास्ट प्रोसेस चालू आहे. <laughs> डॅडी, मामा तिथं वरती बसले आणि सानू पण गेले. एकदम भारी पॉइंट आहे इकडचा. आता मावशीचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही तिथंच थोडासा डेकोरेशन करू आणि इथंच बर्थडे सेलिब्रेट करू. यांची बार्बेक्यूची तयारी चालू आहे.
अरे सॉरी.
सनसेट बघा, एकदम भारी. सानूचा फोटोशूट चालू आहे. हवा पण जामच भारी येत आज, म्हणजे नेहमीच येतं, फक्त कालच हवा नव्हती इथं.
ही बहिणी निघल्या आता फिरायला, भाजी वगैरे बघताना. इथं ही सगळी चाफ्याची झाडां, जाम फुला पण यायची, पण आता सध्या नाही, झाडा जरा सुकली पण. तर सगळी फिरताना असंच टाइमपास, सगळी झाडा वगैरे बघताना.
कसं होतं आपल्याला, आई बाबा सोडा, ही दगड आहेत ना, याच्यावर आपलं पण पाय सरकतो.
आणि फार्म हाऊस पूर्ण चिरांच्या विटाचा बनवलेला, कारण म्हणजे थंडा राहण्यासाठी आणि एकदम गावा ठिकाणीचा घर वाटण्यासाठी मामाने चिरांच्या विटा आणून त्या पूर्ण फार्म हाऊस केलाय. इथं पण भरपूर झाडां, शेकटाच्या शेंगा, जांभळाच्या जाम, नारळाची, काजूची, केळी, तिकडं लिंबूची पण झाडा होती, डाळिंबाचं पण झाड, भरपूर झाडं.
खिचडी भात 2 दिवस बघतो तर खिचडी भातच बनवतो. तू काय आणि कुत्र्यांना नॉन तो व्हेजिटेरियन आहे पण.
मम्मीने घोसाली घेतलं घासणी करायला,
घासणी
फणस असेल ना तर काजू आहे.
याच्या बिया काढून ना नंतर याची घासणी बनवायची.
हा फणस येतो, काजू आहे.
चाफ्याची फुला खुरता आता. मावशी सजल्या भाजी बिजी बघायला. भाजी आता रली नाही पावसाळ्यान आता नंतर. इथं टोमॅटो होती, वांगी, इथं मिरच्या. मम्मीने इथं वांगी खुरल्यान बरीच. टाक पिशवीन. आणि मावशी फुला खुरत तिथं चाफ्याची. <laughs> फुलांच्या वेली, कृष्ण कमल वगैरे. मार्चमध्ये आम्ही आलेलो होलीला, तेव्हा जाम फुला वगैरे होती ना, तेव्हा तर अजूनच भारी दिसत होता. आता उन्हामुळे तर जरा कमीच झाले, पूर्ण फुलांचा फळांचा सगळा कमी झालाय. मावशीचा पण फिरून आले, आता बसल्या. बनवशील का बरोबर?
बघू तुझा व्लॉगला जिवंत असली तर ठीक.
<laughs> आता बसलोय आम्ही चिकन खायला इथं. ताई बनवून बनवून देते सगळ्यांना.
तो आलाय, तो व्हेजिटेरियन आहे ना, तो लक्ष नाही देत, मच्छी नाही खात, दारू बिरू सगळं पितो वाटतं.
तानू.
फुल गाववाली वाईब.
कागद टाकून बनवायचे.
<laughs> आमच्यासाठी आवरी मेहनत ताई घेत.
कागद टाकून पूर्ण आग पेटते.
आता रेडी झालो बर्थडे पार्टीसाठी. मावशीचा तिथं बसल्या आणि त्या पण रेडी झाल्या. मनसा, ताई आणि चानू त्या दोघी तिघी जणी इथं रेडी होतात. सानूचा मेकअप अजून बाकी आहे, आताच ती झोपेनशा उठले. इथं वरती आलो आम्ही बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी.
मगाशी दिसला नसेल तुला, हे वाहून गेलं बाबा झाला.
Birthday girl.
उन्हामुळे पण नसेल दिसला. चालू केक केक.
ओलो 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 ओलो.
हॅपी हॅपी बर्थडे बोला सगळ्यांनी, मग ती बघेल तुमच्याकडे. हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vandana, happy birthday to you.
Happy birthday. मी बरं तुला.
शानूचा पण बर्थडे आज.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
ए बाबू नको.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Vandana,
आणि सुरुवात.
मावशी.
happy birthday to you.
म्हणजे
आमचा बर्थडे करून झाला, आता आम्ही सगळे जेवायला बसलो. फायनली मनसाने बनवलेली बिर्याणी आम्हाला भेटली खायला. <laughs> कशी बिर्याणी? चानू, बिर्याणी कशी? वैष्णोताईनी केली टेस्ट?
दे परत.
आणि बहिणींच्या गप्पा संपत नाही अजून. त्याच्यामध्ये काजवा बंद करून ठेवलंय, हे चालतं.
यो.
ग्लास मधले पण पेटत तो ग्लास ठेव.
हे चालतं कसं नाही तर उडतं. ये तो बघ, तो बघ, ये साईडला ये बघ.
उडतोय तो.
आजचा तिसरा दिवस आहे फार्म हाऊसचा आणि सगळी उठल्या आणि अजून कोणी आंघोळ पण नाही केली.
नको बारीक कर गॅस.
सगळी बसल्या नाही तर जरा झाडांना पाणी विणी देतो.
कोण आहे बघ तरच.
आज जाणार आहो घरा.
कोणतरी आहे, कोण पण ती
सानूला पाण्यासोबत खेळायला जाम आवडतं आणि इथं आल्यापासून 3-3 4-4 वेळा आंघोळ करतं थंड पाण्यामध्ये ना. फायनली तिने सर्दी करून घेतली, आता जाऊन खुश झाली ती. स्विमिंग पूल बनवल्या तू का करशील?
ते थोडं म्हणजे मीठ पण कमी झालं.
सानूला स्विमिंग पूल नाही म्हणून ती टपान बसून बसून तिची मजा करतं. आता स्विमिंग पूल बनवल्यावर तू स्विमिंग पूलमध्येच बसून राहा. सानूला बघून आता सगळ्यांच्याच पाण्यामध्ये खेळायचं मन झालंय.
बघा हे भिजा ना, हे पायपाच्या मागे का लागले?
त्यावेळेस आम्ही होलीला आलेलो ना, तेव्हा पण आम्ही अशीच मजा केलेली होती. तेव्हा तर कलर वगैरे पण होतं, जाम मजा आली तेव्हा.
तिला पकड मग.
<laughs>
सगळ्यांना पाऊस पडला.
पाऊस नाही पडत.
फायनली इथे बर्फ पडत आहे नेरळला, तुम्ही बघू शकता.
जाम आम्ही सगळे पावसाची वाट बघली पण पाऊस पडलाच नाही, म्हणून आम्ही खोटा खोटा पाऊस पारून भिजलो. आता आम्ही पाणीपुरी बनवले, पाणीपुरी खायला जाऊ. बसले ना आता सगळी पाणीपुरी वगैरे खाताव आणि जेवणाची पण तयारी चालू आहे. मग जेवण वगैरे झाल्यावर सगळ्यांना निघायचं पण. छानू शेंगा साफ करतं, माणसा झाडू मारत. <laughs> पाणीपुरी खाता आता. सगळी रेडी होताना आता घरी जाण्यासाठी चाय वगैरे पियाला बसले. आता लास्टचा चाय, आता डायरेक्ट पावसाळ्यामध्ये येऊ इथं चहा पियाला. आम्ही सगळी चाय पियाला बसलो आणि सानू मँगो खात बसले. निघलो आता घरी जायला, रिक्षा बनवले. बाय.
बाय.